पाहत होतो, आपले हिंदू धर्मातील लोकही त्या सणामध्ये सहभागी होत होते आणि धर्मांतरण करत होते. आपण पाहतो, धर्मांतरण करणं हा मुद्दा फार सध्या चर्चेचा आहे. हिंदू धर्मातील लोक हे दुसऱ्या धर्मामध्ये कन्वर्ट होतात. कोणी मुस्लिम धर्मात जात असेल, कोणी ईसाई धर्मात जात असेल, अनेक वेगवेगळ्या आपल्या मताप्रमाणे लोक धर्म बदलत आहात. पण यावर विचार असा करण्यात येतो की हिंदू धर्म हा इतका पुरातन धर्म आहे, इतका श्रेष्ठ धर्म आहे. आपल्या धर्मामध्ये आपण पाहिलं, आरोग्यापासून तर हसत खेळत जीवन कसं जगण्याचं तितक्यापर्यंत सर्व कसं जगायचं, कसं राहायचं, राहणीमानाचा, वेशभूषेची सर्व परंपरा इतकी आपली पुरातन आणि श्रेष्ठ परंपरा असताना आपले लोक हिंदू धर्म का सोडतायत? काय कारण असेल लोकांना हिंदू धर्म सोडलेला? लोक का ख्रिश्चन स्वीकारत आहात, का मुस्लिम धर्म स्वीकारत आहेत लोक? यावर आपण थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण ऐका आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्राला नक्कीच, आपल्या सोबत राहणाऱ्या मित्राला, आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना हा व्हिडिओ आवर्जून पाहण्यासाठी शेअर करा. तर मित्रांनो, आपला हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ असताना आपल्या हिंदू धर्मामध्ये एवढी पुरातन परंपरा आहे, सनातन धर्म आहे, आपला नित्य धर्म आहे. सर्वात जर अगोदरचा जर धर्म कोणता असेल, आपण गुगलवर सर्च करून बघू शकता, सर्वात पुरातन धर्म जर कोणता असेल तर तो सनातन धर्म आहे. तर मग सनातन धर्म हा पुरातन धर्म असताना देखील आपला धर्म लोकांना का सोडावा वाटतो? आपण जर आपलं आठवलं, शंभूराजांचं बलिदान आठवलं तर 40-42 दिवस त्यांना अत्यंत त्रास सहन केला, वेदना सहन केल्या. ज्या वेदना माणूस ऐकूही शकत नाही त्या वेदना त्यांनी सहन केल्या, पण आपला हिंदू धर्म सोडला नाही. आतापर्यंत आपण बघत आलो आहोत शिवाजी महाराज सारखे अनेक, अहिल्यादेवी होळकर, महाराणी झाशी राणी, अनेक अनेक आपल्याला पाहता येतील इतिहासातील आपले. तर आपल्या त्यांनी हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी प्राणाची आहुती दिली आणि आपल्या हिंदू धर्माचं रक्षण केलं. पण मग तेच आपले पूर्वज असणारे, त्यांचेच आपण असणारो आता अनुयायी वंशज, आपण का हिंदू धर्म सोडत आहोत? काय झालं आपल्याला हिंदू धर्मामध्ये राहण्यासाठी? असा एवढा श्रेष्ठ धर्म असताना आपण हिंदू धर्म का सोडतोय? तर महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंच, या नुकत्याच आता 25 डिसेंबरला जो ख्रिसमस सण साजरा झाला, त्या सणाला अनेक हिंदू लोकांनी आपला धर्म सोडला आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारला. असं का होतंय? काय कारण असेल याला? तर आपण लक्ष देऊन याच्यावर थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. आपला हिंदू धर्मातील खूप परंपरा, जुनी परंपरा आहे, गीतेसारखा श्रेष्ठ ग्रंथ आहे, वेद आहे. पण असं आपल्या लक्षात येतं की आपले जे लोक हिंदू धर्म सोडतात, हिंदू धर्माचा त्याग करतायत, त्यांच्यापर्यंत हे आपलं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान तिथपर्यंत जातच नाही. का जात नाही याच्यावर चर्चा करण्याचा विषय आहे. आपल्या हिंदू धर्माचं ज्ञान जे आपले हिंदू धर्म प्रचारक आहेत म्हणा, जे हिंदू धर्माचा प्रचार करण्यास त्यांनी हातामध्ये जे कार्य घेतलेलं आहे ते लोक तिथपर्यंत जात नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण की ज्या ज्या भागामध्ये आपल्या हिंदू धर्माचा प्रचार झाला नाही, हिंदू धर्माचं ज्या ज्या भागामध्ये ज्ञान झालं नाही, त्या भागातील लोक हे ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत. तर मग याला जबाबदार कोण? ते लोक जबाबदार आहे. हिंदू धर्म सोडून ख्रिश्चन धर्मामध्ये जातात तर ते लोक जबाबदार आहे की त्याला हिंदू धर्माचे प्रचार जबाबदार आहेत, हे तुम्ही ठरवा, कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आपण बघत आहोत की हिंदू धर्म लोक का सोडतात, ख्रिश्चन का स्वीकारत आहेत, तर याचा आपण प्रकाश टाकत आहोत. तर जे ख्रिश्चन धर्माचे जे धर्मगुरू आहेत ते बायबलचा प्रचार जर घराघरपर्यंत येऊन करत असेल तर आपण गीतेचा प्रचार का करू शकत नाही? जर ते बाहेरच्या देशातून येऊन, बाहेरून येऊन आपल्या या महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी असणारी, ज्या संतांची भूमीमध्ये अतिशय झाड, पशु, पक्षी आज सर्वांना देव म्हणून स्वीकारण्याचा प्रयत्न केला, त्या साधू संतांनी आपल्याला नियम घालून दिले. त्या साधू संतांच्या नियमाचं आपण उल्लंघन करून त्या साधू संतांचं न ऐकता आपण का पादरीच्या मागे पळत असतो? तर याचं कारणच असं आहे की आपल्या गीतेचं ज्ञान आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. एखादा व्यक्ती येणार आणि जो तुम्हाला बायबलमधलं ज्ञान देणार, अरे बाबा तुम्ही त्याला, त्या व्यक्तीला आपल्या गीतेचं ज्ञानच नाही आणि गीतेचं ज्ञान नसल्यामुळं त्याला ते बायबलचं ज्ञान बरोबर वाटतं आणि तो धर्म स्वीकारतो. त्याचीही काही दोष नाही, त्या बिचाऱ्याला आपल्या धर्माचं ज्ञानच नाही. त्यामुळे आपले जे हिंदू धर्मातले जे धर्मगुरू आहेत त्यांनी तिथपर्यंत जायला पाहिजे आणि आपला गीतेचा प्रसार करायला, प्रचार प्रसार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर एक आपण ह्या अंगाने बघितलं की आपल्या धर्माचा तिथपर्यंत प्रचार होत नाही, समाजापर्यंत जात नाही, ज्ञान पोहोचत नाही, त्यामुळे आपले लोक हिंदू धर्म सोडतात. दुसरं जर कारण काय असेल तर मित्रांनो, ज्या भागामध्ये शाळा नसेल, कॉलेज नसेल, अत्यंत दवाखाना नसेल, अशी बिकट अवस्था असते, त्या भागामध्ये ते लोक जातात, त्या लोकांना अन्नधान्य पुरवतात, दवाखाने देतात निर्माण करून, मोठाले दवाखाने निर्माण करून देतात, कॉलेज शाळा निर्माण करून देतात. आणि जी ज्या समाजाला ज्याची गरज असते ते जर त्याला जे मिळालं त्या ठिकाणी त्याला मिळतं, त्या ठिकाणी तो साहजिकच जात असतो. त्यामुळे आपल्या धर्मातल्या माणसांनी ज्या ठिकाणी आपल्या धर्मातल्या व्यक्तीला काय कमी आहे, त्यांना काय अडचण आहे, त्या अडचणीतून सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. पण हल्लीच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर आपले जे धर्मगुरू आहेत, सगळे म्हणत नाही मी, पण शक्यतो धर्मगुरू हे मोठ्या मोठ्या शहराच्या ठिकाणी म्हणा इकडे तिकडे फिरत असतात. सामान्य वाड वस्त्यावर जाऊन आता आधी काही आपल्या धर्माचा प्रचार प्रसार होत नाही. तर आपल्याला जर कधी आपल्या हिंदू धर्मातले लोक हिंदू धर्मात जर टिकवून ठेवायचे असेल तर ज्या ठिकाणी त्यांना वाडी वस्तावर जाऊन शाळा नाही, शाळेची सुविधा करून द्यावी लागेल, लाईट नाही, लाईटीची सुविधा करून द्यावी लागेल, हॉस्पिटल नाही, हॉस्पिटलची सुविधा करून द्यावी लागेल. असं जर आपण त्यांना जर उपलब्ध सुविधा करून दिल्या तर ते लोक हिंदू धर्मात राहू शकतात.